एकोणतीस मे आमच्या लग्नाचा वाढदिवस. आता आपल्या लग्नाचा वाढदिवस म्हणल्यावर स्पेशल केक तर होणारच. तर इथे मी रेड रोज फ्लेवरचा केक बनवला आहे. व्हॅनिला प्रीमिक्स घेतलं एकशे चाळीस ग्रॅम किंवा दीडशे ग्रॅम घेतलं तरी पण चालेल. एकशे ऐंशी ग्रॅम प्रीमिक्स भरपूर होतं. तर यामध्येच मी रेड रोज इमल्शन घातलं आहे. एक एक छोटी पळी तेल, जे आपली किटलीमध्ये छोटी पळी असते ते तेल घालायचं, थोडं थोडं पाणी घालून बॅटर बनवायचं. टीनला तेल लावायचं आणि झेरॉक्स पेपर लावून परत तेल लावायचं, टीनमध्ये ओतायचं. तीस ते पस्तीस मिनिटासाठी छान असा बेस आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. जर केक टीन नसेल तर कुकरच्या डब्यामध्ये लावलं तरी चालेल. बटर पेपर नसेल तर झेरॉक्स पेपर घ्या. तर मस्त असा मी केक बेक करून घेतला आहे. त्याचे तीन लेयर करून घेतले. आता जे मी शुगर सिरप बनवलं आहे, अर्ध फुलपात्र पाणी घेतले, त्यात दोन चमचे साखर टाकली, विरघळून घ्यायची. त्यात पण मी रेड रोजचं इमल्शन घातलं आहे. शुगर सिरप आपलं तयार झालं. चमच्याने थोडं थोडं सिरप घालून छान असं सोक करून घेऊयात. तीन मी लेयर केले आहेत. सगळ्यात जी मधली लेयर असते ती मी सगळ्यात खाली ठेवली आहे. तर इथे मला क्रीम जास्त नको आहे, कारण केकच्या वरती डेकोरेशनसाठी जास्त क्रीम लागणार आहे. त्यामुळे मधल्या लेयरसाठी मी अगदी थोडी थोडी क्रीम लावत आहे. स्पॅच्युलेच्या मदतीने जर क्रीम लावता येत नसेल तर पायपिंग बॅगमध्ये भरून क्रीम लावली तरी ला चालेल, सगळीकडून एकसारखी लागली जाते. इथे गुलकंद घेतला आहे. गुलकंद सगळीकडून पसरवून घेऊयात. जर गुलकंद नसेल तर चेरी घ्या आणि चेरी नसेल तरी पण स्ट्रॉबेरी चॉकलेट घेतलं तरी चालेल. आता इथे मी सगळ्यात वरची लेयरमध्ये ठेवले उलटी करून. सगळ्यात वरची लेअर थोडीशी जाड असते आणि ती उलट करून मध्ये ठेवायची, म्हणजे आपल्या केकला हाईट छान येते. कारण वरच्या बाजूने केक थोडासा फुगीर झालेला असतो, त्यामुळे हाईट मस्त येते. तर दुसऱ्या लेयरला पण जे मध्ये गॅप आहे तिथे पण क्रीम लावून घ्यायची, वरती पण क्रीम लावायची. स्पॅच्युलेच्या मदतीने छान असं स्प्रेड करून घ्यायची, सगळीकडे एकसारखी लागली जाते. इथे पण मी गुलकंद घातलाय. गुलकंद, चेरी किंवा पान मसाला घेतला तरी चालेल. पान मसाल्यात पण गुलकंदच असतो. आता सगळ्यात खालची लेयर मी इथे वरती उलट करून ठेवली आहे, कारण खालची लेयर छान अशी बेक झालेली असते आणि क्रमकोट जास्त करावं लागत नाही किंवा क्रम्स जास्त निघत नाहीत. बाजूने पण थोडीशी क्रीम लावूयात आणि केक क्रम कोटिंग करून घेऊयात, म्हणजे फिनिशिंगला त्यातील जे छोटे छोटे कण असतात ते क्रीमच्या वरती येत नाहीत आणि फिनिशिंग छान होते. थोडं थोडी क्रीम लावून क्रमकोट करून घेतली आहे. स्क्रॅपरच्या मदतीने सगळीकडून क्रीम आपली आहे ती पसरवून घ्यायची. आता आपलीच Anniversary स्वतःची असल्यावर मस्त असं भरपूर सारा स्पेशल केक बनवावा असा वाटतो. आणि शेवटी माझी काही ना काही गडबड होतेच, प्रत्येक वेळेस केक बनवताना तरी काहीतरी गडबड होतेच. बनवायला जाते एक आणि होतंही वेगळंच असं होतं. तर मस्त अशी मी क्रीम पसरवून घेतली सगळीकडून. आता एकसारखी करून घेऊयात. वरती पण मी थोडीशीच क्रीम लावण्याचा प्रयत्न करते आहे, जेवढं जमेल तेवढं मला थोडीच क्रीम लावायची आहे, कारण Anniversary म्हणून आईस्क्रीम पण बनवली होती आणि आईस्क्रीममध्ये पण क्रीम भरपूर सारं असतं, त्यामुळे जास्त केकसाठी क्रीम नको होती. कमीत कमी क्रीम लावण्याचा मी प्रयत्न करते आहे.
तर मस्त अशी स्क्रॅपरच्या मदतीने फिनिशिंग करून घेऊयात. गोल जे केक असतात त्याला जास्त वेळ लागत नाही फिनिशिंगसाठी. स्क्वेअर शेप किंवा हार्ट शेप केकसाठी फिनिशिंग करताना थोडासा वेळ लागतो. आपण जर रोज केक बनवत असलो तर सराव होतो आणि पटकन केक तयार होतो. तर इथे मी फिनिशिंग करून घेते आहे सगळीच. वरच्या बाजूने हलक्या हाताने स्क्रॅपर किंवा स्पॅच्युला फिरवायचा, हलक्या हाताने आपल्याला हे स्प्रेड करून घ्यायचं आहे. फिनिशिंग करताना जास्त अशी कडक क्रीम आपल्याला फेटायची नाही, थोडीशी सॉफ्ट पाहिजे. आणि इथे लाईट येत जात होती त्यामुळे पण क्रीम लगेचच पातळ होत होती आणि उष्णता आहे त्यामुळे पण लगेचच क्रीम पातळ होते. आता इथे मी फिनिशिंग करून घेतली. तर टू डी नोझल असतं किंवा एन वन नोझल, दोन्ही पण सेमच नोझल आहे. त्यापैकी कोणतंही नोझल घेऊन असं फूल काढायचं. जर गुलाबाचं फूल जमत नसेल किंवा नोझल नसेल तर अशी फुलं काढायची. मोठी मोठी असतात आणि छान दिसतात आणि सेम गुलाबाच्या फुलासारखी दिसतात. त्यातीलच मी छोटंसं नोझल घेतलं आणि छोटं फूल काढलं इथं. तर इथे पण मी छोटं काढायला गेले पण ते काही बसलं नाही, त्यामुळे मी काढून टाकलं. आता खाली बॉर्डर करून घेऊयात, त्याच क्रीमने बॉर्डर करून घेऊयात. असं काही नाही की गुलकंद फ्लेवर आहे त्यामुळे वरती पण गुलाबीच कलरची फुलं किंवा डिझाईन पाहिजे. कोणत्याही कलरची फुलं किंवा डिझाईन बनवली तरी पण चालेल. इथे मी आता थोडेसे दोन कलर वापरले आहेत. मँगो इमल्शन घेतलं आहे आणि जे आपली क्रीम शिल्लक राहिली होती तीच घेतले. इथे पण अगदी छोटीशी बॉर्डर काढून घेतली. मस्त असा आपला सिंपल साधा केक तयार झाला. बाजूने पण थोडीशी छोटी छोटी फुलं काढून घेतली. तर आपण जे ठरवतो सेम असंच होतं नाही. तर इथे मध्ये मला छोटी छोटी ऑरेंज कलरची फुलं काढायची होती, अगदी छोटी, पण ती काही जमलीच नाहीत. काढलीत मी फुलं पण जास्त अशी डिझाईन दिसायला लागली, केक काय एवढा छान वाटेना, त्यामुळे ती मी फुलं काढून घेतलीत आणि थोडंसं वरून क्रीम लावली, त्यामुळे थोडंसं ते वेगळं वाटतंय. फिनिशिंग पूर्ण बिघडून गेली. फिनिशिंग झाकण्यासाठी काहीतरी आता करावंच लागेल म्हणून असं हार्ट शेपचं मी आकार देऊन घेतला आणि त्याला मणी लावून घेतलीत, म्हणजे आपली फिनिशिंग थोडीशी झाकली जाईल आणि दिसणार नाही आपलं हे थोडंसं बिघडलंय ते. काही ना काही होतंच शेवटी. आपण एखादा फोटो बघितला तर सेम तशी डिझाईन व्हावी असं वाटतं, पण तसं शक्यतो होत नाही. दोन ते तीन चमचे न्यूट्रल जेल घ्यायचं, त्यामध्ये लाल कलर घालायचा, मिक्स करून घ्यायचं. पायपिंग बॅगच्या मदतीने मी छान असं स्प्रेड करून घेतलं, म्हणजे आपली जी बिघडलेली डिझाईन होती ती पूर्णपणे झाकून गेली. ही पण डिझाईन छान झाली, थोडीशी वेगळी मी ठरवली होती पण मस्त झाली डिझाईन. तुम्हाला ही केक डिझाईन कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. परफेक्ट अर्धा किलोचा आपला केक तयार झाला. आपण बऱ्याच दिवसातून जर बनवायला गेलो तर एक साहित्य भेटतं एक साहित्य नाही असं पण होतं आणि थोडीशी गडबड होती आणि हमखास यावेळेस लाईट ये जा तरी करते, उन्हाळा असल्यामुळे लाईट ये जा करते. इथे बरोबर पाचशे अठ्ठ्याऐंशी ग्रॅम झाला आहेत, म्हणजे हा पुट्टा जो आहे केक पुट्टा तो ऐंशी ग्रॅम आहे. आपला केक पाचशे आठ ग्रॅम झाला, बरोबर अर्धा किलोचा केक तयार झाला. व्हिडिओ कसा वाटला जरूर कळवा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.